नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
आमदार nilesh lanke यांनी आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज अगदी साधेपणाने दाखल केला. मतदारसंघातील आजी माजी आमदार, महाविकास आघाडीचे पदाधिकारी व काही प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विशेष म्हणजे nilesh lanke यांची मुलगी अक्षता लंके व बहीण वंदना याही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपल्या वडिलांचा व भावाचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या.
ही निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी असणार आहे आणि जनशक्तीचा हा निश्चित विजय होणार आहे. आणि आज नगरकरांचा, नगर दक्षिणकरांचा आज आनंदाचा दिवस आहे, कारण आज लोकनेते nilesh lanke साहेब आज फॉर्म भरणार आहेत आणि उत्तरेचं पात्र हे नक्कीच उत्तरेला जाणार आहे आणि नगर दक्षिणमध्ये विजयाची तुतारी ही नक्कीच वाजणार आहे. ही निवडणूक म्हणजे एकदम जनसामान्यांनी हातात घेतलेली आहे आणि जनसामान्यांच्या आग्रहाखाती लोकसभेची निवडणूक लढवायचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि ही निवडणूक म्हणजे एकदम एकदम म्हणजे भारी होणार आहे. जे एकदम पुढं धनशक्ती असली तरी पण जनशक्ती ही धनशक्ती पुढं भिक्कीच असते आणि जनशक्तीमुळं कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही. रात्री तीन ते चार वाजता येत असतात आणि सकाळी सातलाच बाहेर पडतात आणि म्हणजे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आपल्या हक्काचा माणूस म्हणजे nilesh lanke कंटिन्यू रात्र दिवस बाहेरच असतात, जनतेमध्ये असतात. म्हणजे घरच्यांचं कधी विचार पण करत नाही. कोरोनाच्या काळात एवढं काम केलं, तीस ते बत्तीस हजार पेशंट नीट केले, म्हणजे यांचं पुण्य यातून पुण्याचं फळ हे नक्कीच आता मिळाल्यासारखं वाटतंय आणि विजय हा निश्चित आहे.
नमस्कार, मी वंदना सतीश खंदाते, nilesh lanke साहेबांची मोठी बहीण. आज माझ्या भावाचा फॉर्म भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. पण त्यांच्या कामाचा विचार जर केला तर गोरगरीब जनता ही त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी करोनामध्ये जे काम केले साडेतीन तेहतीस हजार रुपयांना बरं केले आणि त्यामुळे लोकांचं त्यांच्यावर म्हणजे खूप प्रेम आहे. आणि महिला भगिनींना देवदर्शन आणि तालुक्यात काम करताना तालुक्याच्या बाहेर म्हणजे आम्ही प्रत्येक तालुक्यात काम केलं तर प्रत्येक महिला घरातला टप्पर घेऊन नेत्यांसाठी बाहेर पडतायत आणि स्वतःच्या स्वखर्चाने. म्हणजे असं नाही की त्यांनी आमच्या काय नेत्याकडून काही मागून घेतलंय, पण त्यांचं नेत्यांच्यावर असलेलं प्रेम आणि एवढ्या दिवसामध्ये एकच त्यांच्या प-, लोकांच्याकडून आम्हाला ऐकायला भेटतंय की नेते शंभर टक्के म्हणजे एक लाख टक्का नेते निवडून येणार. प्रत्येक माणसाकडून फक्त नेते हा शब्द आम्हाला ऐकायला भेटतोय आणि आतापर्यंत असा एकही वाक्य आलं नाही की दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचं नाव घेतलं जाते. फक्त तालुक्यात नाही तर तालुक्याच्या बाहेर श्रीगोंदा म्हणा, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड, वाळकी ह्या भागात म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही बावीस दिवस हे काम करतोय. ह्या काम करताना आमच्या भावाने जे काम केलंय त्याची पावती आम्हाला भेटताना डोळ्यातच पाणी येतं. म्हणजे एवढा सुंदर काम त्याचं आहे आणि आम्हाला आमच्या भावाचा इतका अभिमान आहे की तो फक्त गोरगरीब जनतेसाठी काम करतोय. तो स्वतःच्या घरासाठी नाही, पण गोरगरीब जनता, तो फक्त त्याचं फक्त एवढंच ध्येय आहे की मी आहे तर माझी जनता आहे. तो त्या जनतेसाठी त्यांनी जे ध्येय उचललं, जो विडा उचललाय, त्यात यश तर शंभर टक्के आमचं आहेच, किंवा आमच्या नेत्यांचं म्हणण्यापेक्षा आमच्या गोरगरीब जनतेचा आज आम्हाला विजय आहे असं आम्हाला शंभर टक्के वाटतं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.